नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत देशातील लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत महत्त्वाच्या विषयावर, आठवा वेतन आयोग म्हणजेच eighth pay commission. अनेक महिन्यांपासून या आयोगाबाबत चर्चा सुरू आहे आणि अलीकडच्या बातम्यांनुसार केंद्र सरकारकडून याबाबत काही हालचाल दिसत आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकं आत्ताचं अपडेट काय आहे, पुढे काय घडू शकतं, वेतनात किती वाढ होणार आहे आणि कर्मचाऱ्यांसाठी याचा फायदा कधीपासून मिळू शकतो. सर्वप्रथम जाणून घेऊया की वेतन आयोग म्हणजे काय. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे पगार, भत्ते, निवृत्तीवेतन आणि इतर सुविधा यांचं पुनरावलोकन करण्यासाठी सरकार प्रत्येक काही वर्षांनी एक आयोग स्थापन करतं. हा आयोग देशभरातील आर्थिक परिस्थिती, महागाई, जीवनमान आणि सरकारी खर्च या सगळ्या बाबींचा अभ्यास करून नवीन वेतन रचना सुचवतो. मागील सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा साली लागू झाला होता आणि त्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाची मागणी जोर धरत आहे. सध्याच्या महागाईच्या परिस्थितीत कर्मचाऱ्यांना योग्य वेतन समायोजनाची गरज भासतीये आणि त्यामुळे या आयोगाकडून अपेक्षा खूप मोठ्या आहेत. अलीकडच्या माध्यमांच्या अहवालांनुसार केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाची तयारी सुरू केली आहे. काही वृत्तसंस्थांच्या माहितीनुसार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोगाबाबतची अधिकृत अधिसूचना जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र अजून आयोगाचे अध्यक्ष, सदस्य आणि टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजे कार्याचे नियम ठरवलेले नाहीत. त्यामुळे प्रत्यक्ष आयोगाची स्थापना काही काळ लागू शकते. एकदा आयोग स्थापन झाल्यानंतर अहवाल तयार होण्यासाठी साधारण दोन ते तीन वर्षे लागतात. त्यामुळे अनेक तज्ज्ञांच्या मते आठवा वेतन आयोगाचा परिणाम दोन हजार सत्तावीसच्या मध्यावर म्हणजे जुलै दोन हजार सत्तावीस पासून किंवा दोन हजार अठ्ठावीसच्या सुरुवातीला लागू होऊ शकतो. आता सगळ्यांच्या मनातला प्रश्न, पगार किती वाढणार? काही अहवालांनुसार आठव्या वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात तीस ते चौतीस टक्क्यांपर्यंत वाढ होऊ शकते. मात्र हे फक्त प्राथमिक अंदाज आहेत. वास्तविक आकडे आयोगाच्या अंतिम अहवालानंतरच निश्चित होतील. याशिवाय प्रवास भत्ता, विशेष कर्तव्य भत्ता, गृहभाडे भत्ता आणि पेन्शनमध्येही वाढ अपेक्षित आहे. जर आयोगाचा प्रभाव एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून लागू झाला तर कर्मचाऱ्यांना अठरा महिन्यांपर्यंतची थकबाकी म्हणजे ॲरियर्स देखील मिळू शकते, असे तज्ज्ञ सांगतात. काही वृत्तसंस्थांनी मात्र सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला आहे, कारण सरकारच्या आर्थिक मर्यादा आणि वाढत्या खर्चामुळे प्रत्यक्ष वाढ अपेक्षेपेक्षा थोडी कमीही होऊ शकते. आर्थिकदृष्ट्या पाहता पगार वाढल्याने सरकारी खर्चात मोठी वाढ होणार आहे आणि त्यामुळे अर्थसंकल्पावर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच सरकार सध्या सर्व बाबींचा अभ्यास करत आहे. काही अहवाल म्हणतात की हा आयोग परफॉर्मन्स बेस्ड वेतन रचना म्हणजे कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमतेनुसार पगार ठरवला जाईल.
केंद्रीय कर्मचारी संघटनांकडून मात्र मोठ्या प्रमाणावर आंदोलन आणि मागण्या सुरू आहेत. त्यांचा ठाम आग्रह आहे की आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीपासून लागू करावा आणि थकबाकी रक्कम देण्यात यावी. या मागण्यांमुळे सरकारवरही दबाव वाढला आहे आणि त्यामुळेच सरकार आता याबाबत गंभीरपणे विचार करत आहे. काही मंत्री आणि अधिकारी यांनीही सूचित केले आहे की या विषयावर लवकरच निर्णय घेतला जाईल. एकूणच पाहता आठव्या वेतन आयोगाची तयारी जोरात सुरू आहे, पण अजून अंतिम घोषणा बाकी आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांनी संयम ठेवून अधिकृत अधिसूचना येईपर्यंत प्रतीक्षा करावी. पण हे निश्चित आहे की हा आयोग लागू झाल्यावर देशातील सुमारे पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि पासष्ट लाख पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. शेवटी सांगायचं झालं तर आठवा वेतन आयोग हा केवळ पगार वाढीचा विषय नाही, तर तो देशाच्या अर्थव्यवस्थेशी, महागाईशी आणि लाखो कर्मचाऱ्यांच्या जीवनमानाशी थेट जोडलेला आहे. त्यामुळे या आयोगाकडे सगळ्यांचे लक्ष लागलंय. पुढील काही महिन्यात सरकारकडून महत्त्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून मित्रांनो, पुढील अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटतं, आठव्या वेतन आयोगानंतर तुमच्या पगारात किती वाढ होईल?